I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समिती नव नवनिर्वाचित पदाधिकारी व सर्व संचालक मंडळ यांचा पदग्रहण सोहळा तसेच शेतकरी मेळावा, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार दादाजी भुसे साहेब, आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय माजी खासदार तसेच माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आदरणीय सुभाषबाबा भामरे, या baglan तालुक्याचे माजी आमदार आदरणीय संजय नाना चव्हाण, राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक अशोक काका गुगन्याव, तसेच खूपच तोला मोला कृष्णा नाना असतील, केदा बापू असतील, सगळेच तोला मोलाचे मान्यवर व्यासपीठावर विराजमान आहेत. आणि त्याहीपेक्षा मला ज्यांनी हा दिवस घडवून आणला तसे समोर बसलेले सर्व माझे मायबाप मित्रांनो, satana कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली, एक तारखेला मतदान झालं आणि त्या मतदानाला आमच्या तोडक्या मोडक्या पॅनलला अशा प्रचंड मतांनी विजयी केलं. आदरणीय साहेब, आमचं पॅनल अवघ्या पंधरा मिनिटात बनलं, गाडीच्या बोनटवर बन बनलं साहेब. आमचे पॅनलचे नेते आदरणीय डॉक्टर प्रशांत सोनवणे, केशव मांडवडे, बाबा बापू रौंदळ, लालचंद भाऊ सोनवणे, गजाबापू चव्हाण अशा सर्व मान्यवरांनी ह्या पॅनलची निर्मिती केली आणि तेरापैकी नऊ संचालक आमचे प्रचंड मतांनी बाबा निवडून आणले. आणि समोरच्या, मी कोणावर टीका करत नाही, पण समोरच्या उमेदवारांच्या मानाने आमचे उमेदवार अतिशय गरीब आहेत. कोणाकडे टू व्हीलर आहेत तर नाही आहेत, कोणाची एक एकर जमीन आहे, काही भूमिहीन आहेत, काही बेघरांमध्ये आहेत. अशा गरीब उमेदवारांना सर्व मतदारांनी अतिशय प्रचंड मतांनी निवडून दिलं. आणि परवा पंधरा मे रोजी सभापती उपसभापतीची निवड झाली आणि या निवडीमध्ये आमचे व्हाईस चेअरमन बिनविरोध निवडून आले आणि माझ्या बायकोला चिठ्ठीने कौल दिला, परमेश्वराने कौल दिला आणि माझी बायको ईश्वर चिठ्ठीने सभापती झाली. परंतु भगवान मतदारांची साथ, त्याप्रमाणे भगवंताची साथ आणि त्याप्रमाणे आज हा दिवस उगवला. मी कोणावर टीकी टीका टिप्पणी करणार नाही, परंतु या प्रचार दरम्यानच्या काळात माझ्याकडून कोणा कोणाचं मन दुखवलं गेलं असेल, कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील, विशेष करून डॉक्टर प्रशांत सोनवणेंच्या भावना दुखवल्या, मी त्यांची या सभेच्या समोर मी जाहीर माफी मागत आहे. मला खुनशी राजकारण आवडत नाही साहेब. मी सर्वांना सोबत घेऊन काम करणारा एक व्यक्तिमत्व आहे. रवींद्र नानांना ते चांगलं माहिती आहे की मी मनात कुठलाही भेदभाव न धरता सर्वांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. माझ्या मागच्या पंचवार्षिकमध्ये मधु अण्णा असतील, प्रकाश बापू असतील, केशव आबा असतील, ज्ञानेश्वर आबा असतील, असे प्रभाकर बापू, अशा मान्यवरांना घेऊन मी सहा वर्ष अतिशय उत्कृष्ट कार्य कार्यकाळ केला आहे केला आहे. आणि याही पुढे मी आपल्या साक्षीने मी सर्व संचालकांना विनंती करेल, माझ्या बायकोला मार्केट कमिटीचा काही अनुभव नाही आणि मलाही काही जास्त ढवळाढवळ करणं आवडत नाही, कारण माझा मुलगा पण प्रशासक म्हणून आठ मुख्य प्रशासक म्हणून काम केलं. मी बाजार समितीमध्ये साहेब दोन वेळा सुद्धा त्याच्या काळात आलो नाही. आता माझी बायको जरी चेअरमन असेल तर हे सर्व संचालक मंडळाची जबाबदारी आहे की आपल्याला प्रथमतः शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. ज्या विश्वासाने आपल्याला गरीब गोरगरीब जनतेला निवडून दिलं, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील लोकांना निवडून दिलं, त्या शेत त्या उमेदवारांचं कर्तव्य आहे, त्या संचालकांचं चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाचं कर्तव्य आहे की आपण शेतकऱ्यांना भौतिक सुविधा आणि त्यांच्या मालाला रास्त भाव हा देणं आपलं क्रम कार्य आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्या संचालक मंडळांनी जेही आता समजा काही आमचे संचालक मंडळ अजून आमचे नवीन आहे, आम्ही अजून मन जुळाले नाही बाबा साहेब, ते मन जुळवून आम्ही टाकू आणि त्यांनाही सोबत घेऊन हे पाच वर्षाचा कार्यकाळ शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी काम करू. आम्ही व्यापारी असतील, मापारी असतील, हमाल असतील, या सर्व घटकांना सोबत घेऊन या पुढील पाच वर्षाच्या काळात आम्ही भरघोस असं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊ. आणि साहेब, मी या निमित्ताने तुम्हाला नाशिकला अर्जंट मीटिंग आहे, पण तरी सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं आलात, त्याबद्दल आम्ही तुमचे कायम ऋणी राहू. आणि या निमित्ताने एकच आम्ही विनंती करेल साहेब, तुम्ही शासनामध्ये अतिशय वजनदार मंत्री आहात. बाबाही केंद्रात होते, त्या काळात त्यांनी केंद्रात अनेक शेतकरी हिताचे निर्णय घेतले. आपणही साहेब राज्याच्या हेवीवेट नेते आहात, मंत्रिमंडळात चांगले भूमिका निभावतात. आमच्या शेतकऱ्यांसाठी यापुढे आपल्या याच्या मागेही करत आला आहात आणि याच्याही पुढे आमच्या शेतकऱ्यांसाठी जे जे काही करता येईल ते ते करावं अशी मी आपणा सगळ्या शेतकरी बांधवांच्या वतीने तुम्हाला विनंती करेल. आणि आमच्या मार्केट कमिटीच्या उत्पन्नासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत. म्हणजे आमच्या मार्केट कमिटीची आर्थिक परिस्थिती खूपच हालाकीची आहे असं नाही, प्रचार काळात केला आहे टीका, परंतु अतिशय ना चांगली परिस्थिती आहे. परंतु आता आमच्यावर जबाबदारी मतदारांनी विश्वास दाखवल्यामुळे आमची जबाबदारी आता दुपटीने वाढली की मार्केट कमिटीची अवस्था ऊर्जित अवस्था जास्तीत जास्त ऊर्जित अवस्थेत कसं आणता येईल याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करणार आहोत. आज आज मार्केटच्या इतिहासामध्ये, बाजार समितीच्या इतिहासामध्ये की पदग्रहण समारंभ कधी झाला नसेल. आणि मला दुसरी गोष्ट जाता जाता एकच सांगेल, मला अभिमान आहे की बाजार समितीच्या इतिहासामध्ये मुलगा, बायको आणि मी चेअरमन हॅट्रिक ही आम्ही मार्केट कमिटीमध्ये केलेली आहे. आता साधं त्याचा काही लोकांना थोडा त्रास होत होता, परंतु मतदार आणि परमेश्वर माझ्यावर मेहरबान होता आणि त्यांना सगळ्यांना मी उरून पुरून उरलो साहेब. आणि कारण का माझ्या मागे जनता होती, मतदार होता आणि भगवंत होता, दैव होतं आणि तुमच्यासारख्यांच्या नेत्यांची साथ होती. आणि साहेब, या निवडणुकीच्या निमित्ताने मी मला बोलायला हरकत नाही, परखड मत मागणार आहे, पण साहेब या baglan तालुक्याला गॉडफादर असा कोणी नाही. आम्हाला या संस्थेसाठी किंवा लोकांसाठी लोकनेता, लोकप्रतिनिधी असा स्ट्रॉंग आम्हाला आता, आता सध्या तरी नाही असं मला सांगावं असं वाटतं. कारण या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तालुक्याचं वातावरण अतिशय ढवळाढवळीच्या नारेचे अतिशय गच्छाळ गच्छाळ गलिच्छ राजकारण झालं. मी साहेब मी पण चाळीस वर्षापासून या राजकारणामध्ये आहे, पण एवढं गलिच्छ राजकारण बोटावर म्हणजे मोजक्या मोजण्या इतक्या लोकांनी हे राजकारण केलं. मी त्या सर्वांना विनंती करेल, बाबांना आता थांबलं, निवडणूक झाली, सभापती उपसभापतीची निवड झाली, आता या संचालक मंडळाला प्रामाणिकपणाने शेतकरी हितासाठी निर्णय घेऊ द्या, आता आपण शांत बसावं असं मी सगळ्या मान्यवरांना विनंती करेल आणि मोकळ्या दिलाने शेतकरी हितासाठी काम करावं. आपण मित्रांनो या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या पॅनलला आपण भरघोस अशा मतांनी निवडून दिलं, त्या सर्व मतदारांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि तसंच मी लवकरच सर्व संचालकांना घेऊन सर्व संचालकांना घेऊन आपल्या आभार दौऱ्यात आम्ही मतं मागायला जसं तुमच्या घराघरात आलो तसं त्या सर्व संचालकांना घेऊन आम्ही आम्ही तुमच्या घरापर्यंत येणार आहोत, आम्ही तुमच्या भेटीला येणार आहोत. धन्यवाद साहेब, असंच प्रेम असू द्या हीच नम्र विनंती करतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.